चालत्या कारचा टायर फुटल्याने अपघातात कार चालक जागीच ठार. औरवाड कवठेगुलंद मार्गावरील घटना, अन्य तिघे किरकोळ जखमी. चालत्या कारचा पुढील टायर फुटल्याने चालकाचा गाडीवरील ताबा सुटून झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार झाला, तर अन्य तिघे जण किरकोळ जखमी झाले आहेत. सौरभ चव्हाण, वयवर्ष अंदाजे तीस, राहणार इचलकरंजी असं मयत कार चालकाचं नाव आहे. हा अपघात औरवाड कवठेगुलंद मार्गावर आलास हद्दीत आज सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडला.
मयत सौरभ चव्हाण व अन्य तिघेजण सर्व राहणार इचलकरंजी हे कार क्रमांक एम एस शून्य नऊ एफ बी एकोणसत्तर त्र्याण्णवने औरवाड कवठेगुलंद मार्गावरून जात होते. दरम्यान आलास हद्दीत कार आल्यानंतर कारचा पुढचा टायर फुटला. त्यामुळे कार चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने गाडी रस्त्यावरून लगतच्या गट क्रमांक दोनशे त्र्याऐंशी शेतातील अंदाजे चाळीस फूट खोल खड्ड्यात पडली. यात वाहन चालक सौरभ चव्हाण यांना मोठी दुखापत होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य तिघेजण किरकोळ जखमी झाले आहेत. अपघातानंतर बघ्यांची घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. पोलीस घटनास्थळी दाखल होऊन अपघाताची माहिती घेत होते. महानकार्य न्यूजसाठी शुभम वासकर, गणेशवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.